धुळे तालुक्यातील जुने भदाणे शिवारातील बरेच वर्षापासून स्थायिक मोठ्या पाट्याजवळ राहणारे आदिवासी कुटुंब संतोष पवार, भगवान विष्णू पवार, कडू सनवार्या पवार यांच्या राहत्या घरातील झोपडींना दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान अचानकपणे आग लागल्यामुळे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. यात घराला आग लागून ते पूर्णपणे जळून खाक झाले होते. यात आग इतकी भीषण होती की घरे पूर्णपणे जळून नष्ट झाले आहे. या घटनेत घरातील सर्व वस्तू आणि मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच आदिवासी कुटुंब हे देखील शेतात मोलमजुरी करून आपले कुटुंबाचे पोट भरत होते. मात्र या आगीमुळे सत्तर ते ऐंशी हजार रुपयांचे देखील नुकसान झालेले असून शासकीय कागदपत्रे व घरात तीस ते पस्तीस हजार रुपयांचे एका डब्यात ठेवलेले असून आगीत पैसे देखील जळून खाक झाले आहेत. तसेच आदिवासी कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच नेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते व नवे भदाणे शिवारातील ही घटना घडलेली असून तलाठी मॅडम कोतवाल यांनी देखील पाहणी करून पंचनामा करण्यात आलेला आहे. यात गोरगरिबांची झोपडपट्टी जळाली असून कुटुंब हे आजच घरापासून वंचित झाले आहे. ऐन पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अशी घटना घडल्यामुळे आदिवासी समाजावर मोठे संकट आलेले आहे. तसेच शासनाने त्यांना संसार उपयोगी साहित्य व त्वरित मदत द्यावी अशी मागणी आदिवासी बांधवांकडून करण्यात आली आहे. यावेळी नेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी बोरसे दादा, दीपक खलाणे, छोटू कोळी, सोनू देवरे, पत्रकार भूषण भदाणे, पत्रकार दिलीप साळुंके, लहान देऊर येथील सरपंच देसले आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
आज दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास भदाणे शिवारातील एक्सप्रेस कॅनल लगत आदिवासी कुटुंब आहेत. त्याच्यापैकी बापू सुखराम पवार, बापू शनिवार्या पवार आणि अजून वेडू वेडू असे तीन भावंड जवळजवळ शेजारी राहत असताना साडेबारा वाजेच्या सुमारास अचानक आग लागलं. आगीचं कारण अस्पष्ट आहे आणि त्या आगीत त्या तिघांची झोपडी वगैरे सगळं जळून संसारोपयोगी वस्तू, त्याच्यानंतर कपडे, त्यांचं त्यांचे बेडचं सर्व साहित्य सगळं जळून खाक झालं. त्यांच्याकडे आज काही एक राहिलेलं नाही. अन्नधान्य सगळं जमा सगळं जळालेलं आहे. त्याच्यानंतर त्या बापूच्या मुलीचं लग्न झालं होतं, तर त्याच्यावर कर्ज होतं. ते कर्जाच्या <clears throat> कर्जामुळे त्याने एकाकडून सहा हजार रुपये उसनवार हात उसनवार आणून त्या कोणाचे कर्ज असतील ते देण्यासाठी घरात ठेवलेले होते, ते पण जळून खाक झालेले आहे. आज ते सगळे रस्त्यावर आलेले आहेत. तरी मी त्या आदिवासी कुटुंबाच्या वतीने सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने त्यांना आता राहायलाही जागा नाही, तर लवकरात लवकर त्यांना आर्थिक आणि अजून काही मदत जी काही शक्य होईल ती करून त्यांना त्यांचं पुनर्वसन करावे, ही मी त्यांच्या वतीने सरकारला विनंती करतो.